हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असा. आजचा दिवस तुम्हाला खूप सुंदर असा जावो. तर इकडे आहे ना सकाळची छान अशी सुरुवात झाली आहे माझ्या कपड्यापासून, कारण सगळे कामं वगैरे आहेत तर थोडी थोडी आवरलेत. पण आज म्हटलं होतं की स्वयंपाक फक्त झाला होता आणि आज म्हटलं पहिली कपडे आवरून घ्यायचे आणि मग बाकीचं काम आहे ते करायला घ्यायचं. छान आज स्वयंपाक वगैरे लवकर झाल्यामुळं मला कपडे वगैरे धुवायला वेळ भेटला लवकर. कपडे वगैरे आहेत तर ती पहिली वाळत घातली. आता त्यातून तर मी फ्री झालेली आहे, पण बाकीची कामं तर आहेत आणि समोर तर दिसतातच. तर इकडे आहे तर ती एका साईडला चहा ठेवला, एका साईडला आहे ना मी लवकरच सकाळी भात लावला होता आणि इकडे आहे तर ती भाजी वगैरे म्हटलं काढून ठेवावी, कारण कसं होतं भाजी ही कामं आहे ना चहासोबत माझी ना 2-3 कामं म्हटली तरी पटकन होऊन जातात. किचनवर आहे तर ते आज पसारा नव्हता, तिथले तिथे मी लगेच आवरून घेतला होता. गॅस वगैरे क्लीन मी आता काय करते, तिथले ते लगेच क्लीन करून घेते, म्हणजे नंतर जास्त असा कचरा वगैरे होत नाही त्यासाठी. आता इकडं भाजी वगैरे आहे ना ती काढून ठेवते. आज छान अशी बनवली होती मटकीची भाजी आणि सगळं काढून ठेवलं. मग नंतर इकडे आहे ना चहा वगैरे होता तर चहा वगैरे गाळला. आता मी काय केलं की कोरा चहा घ्यायला सुरुवात केली आहे. शक्यतो हळूहळू चहा बंद करायचं म्हणजे चाललं आहे, तसं काय बंद होणार नाही, पण शक्यतो कोराच म्हटलं चहा घ्यायला सुरुवात करूया, कारण उन्हाळा आहे, दुधाने पित्त वगैरे होतं, त्यासाठी मग कोरा चहा घेतला. छान अशी चहा पीत बसली होती आणि चहा पिता पिता असं डोक्यात विचार येतो की जर आता आपण एवढं व्हिडिओ आहे तर ते टाकतोय वगैरे, त्याला रीच येईल की नाही, कारण पहिला चॅनल खरंच आपला खूप ग्रो झाला होता, त्याचं पेमेंटही आता 1-2 का होईना आलं असतं. आणि असं एकटाच व्हिडिओ काढत बसला ना तर व्हिडिओमध्ये तसा विचार येतो करताना की नाही, पहिलं चॅनल असतं तर ते नक्की आपलं ग्रो झाला असतं. आता पहिलं जर काढत काढत राहिलो आपण तर काहीच फायदा होणार नाही. मागचं सगळं विसरून पुढे तर गेलंच पाहिजे. आणि आता शक्यतो मी मागचं विसरायचा शक्यतो प्रयत्न केला आहे, जास्त काय आता डोक्यात घेत नाही. आता ह्या चॅनलवर पूर्ण मला फोकस करायचा आहे, त्यामुळे मी ह्या चॅनलवर संपूर्ण फोकस आहे तर तो करत आहे. आणि जसं तुम्ही पहिल्या चॅनलला सपोर्ट केला तसाच ह्या चॅनलला पण सपोर्ट करा आणि खूप खूप छान छान लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान व्हिडिओ येणार आता आहे त्याच्यापुढे. एक महिना थोडा गॅप पडतो आहे, कारण काय झालं आहे की गावाला येणं जाणं होतं आहे थोडंसं आणि धावपळ होते, तिथे जाऊन काय व्हिडिओ डायरेक्ट सारखं सारखं शूट करू शकत नाही, काम वगैरे असतं, हे असतं, त्यामुळे मग तिथे होईल तेवढं मी शूट करेन, नसेल तर नाही जमलं तर गॅप घेईन आणि मग इकडे येऊन शूट करेन, असं करेन काहीतरी. पण व्हिडिओ आपला आता एवढं मात्र डोक्यात आहे की आपलं चॅनल मॉनिटाईज करायचं आणि आहे तर ते सगळ्यांना दाखवून द्यायचं की आपण हे व्हिडिओ बनवतो ते काय असंच बनवत नाही आहे, याच्यामधून आपल्याला काहीतरी मिळणार आहे त्याच्यासाठी आपण बनवतो आहे. आणि खूप याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते, हे काय सोपं नसतं काम एवढं, ते समोर बघणाऱ्याला तेवढं वाटतं. तर चला, खूप काही सांगून गेली मी. आता इकडे आहे तर ते दुपारी थोडं हेअर ची थोडी काळजी घेणं पण गरजेचं आहे. केस माझे थोडेसे दाट झालेत आणि वाढलेत पण, तर याचं कारण आहे आवळा कँडी. खरंच सिरियसली सांगते, आवळा कँडी आहे. आवळा कँडी आम्ही रोज खातो आणि छान असे दाट झालेत केस. लेअर कट मारला होता, तर काय झालं, थोडं थोडं आता सारखे केस असे पुढून मागे बो बांधतो त्या टाईपमध्ये घ्यायचे. आता थोडे पुढे इथे येत ना थोडासा कट कट छोटे छोटे केस दिसायला लागले समोर कपाळाच्या इथे, त्यामुळं म्हटलं की आता एका साईडला भांग पाडून मग आपण आहे तर तो वर केस टांगूया, जेवढं होईल तेवढं लक्षात येईल तसं जरी केलं ना तरी चालू शकते. आता ही हेअरस्टाईल केली ती काय तेवढ्यापुरतीच राहणार आहे. आपण कुठे क्लिप वगैरे निघाला काय झालं तर ती काय परत मग हेच होणार आहे, वर टांगावीच. क्लिप वगैरे झालं तरी ते पहिल्यासारखेच आपल्याला हे करावे लागणार आहेत. म्हणून आता काय केलं की जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळात म्हटलं आता केस एका साईडला भांग पाडू आणि मग क्लिप वगैरे लावून हे करू, जेणेकरून तेवढ्यापुरतं का होईना त्याचं वळण वेगळं पडेल. त्यासाठी छोटे छोटे केस आहेत तर त्याची वाढ होईल आणि तसंच वळण लागणार नाही किंवा केस तुटणार नाहीत. आता म्हणून एका साईडला जसे थोडं थोडं जसं आठवेल तसं मी हे करणार आहे. भांग वगैरे आहे तो पाडून घेणार आहे. छान सगळं झालं. आणि आज तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची ती म्हणजे meeshoवरून एक प्रोडक्ट मागवलं होतं आणि इतक्या कमी प्राईजमध्ये मिळेल एवढं मला खरंच वाटलं नव्हतं. आणि meeshoवरून मागवलेलं हे माझं पहिलं प्रोडक्ट आहे. मी काय जे पहिल्या ह्याच्या आधी कधी मागितलं नव्हतं, सगळं मी फ्लिपकार्टवरूनच मागवायचे, कारण क्वालिटी वगैरे बेस्ट असते. meeshoची एकदा मागवलेली, एकदाच मागवलेली, पण ती एक खरंच खूप खराब लागली होती, मग ते काय विषय घेतला नाही. पण झालं असं की फ्लिपकार्टवर मी त्याची आता हे मला आईस्क्रीमचा साचा घ्यायचा होता, तर तोच घेतला आहे. आणि फ्लिपकार्टवर याची किंमत 99 रुपये होती आणि हीच meeshoवर 50 रुपयाला मिळाली. सेल लागला होता, म्हटलं घेऊन तरी बघूया, 50 रुपयाला तर आहे. आणि घेऊन बघितली. आता मी तेव्हा गावाला होते आणि माहेरी होते आणि तिकडून इकडे येईपर्यंत पुण्यामध्ये लगेच 2-3 दिवसात प्रोडक्ट हे येऊन जातात. तर हे प्रोडक्ट मला ना खूप क्वालिटी भारी लागली आणि एक नंबर लागली. मला वाटलं नव्हतं की अशी लागेल म्हणून, आणि छान लागली. याच्यावर सिल्वर कोटिंग वगैरे टाकायची काहीच गरज नाही. याच्यावर असं ते पकडायला पण आहे, कांडी म्हणतो ना आपण ती, त्यामुळे खूप भारी वाटलं. क्वालिटी पण बेस्ट आहे आणि 50 रुपयाच्या मानाने खरंच खूप भारी आहे. आता याच्यामध्ये बनवायचं आहे आईस्क्रीम वगैरे, बघू आता जसा वेळ भेटेल तसं बनवत जाईन, सारखं सारखं काही रोज नाही बनवणार.
इकडं आहे तर ते 6 भेटले होते याच्यामध्ये आणि क्वालिटी बेस्ट असल्यामुळे मी खूप खुश आहे आणि छान वाटलं. आता इकडं आहे तर ते तनय लगेच मागं लागला की नाही आता तो मँगो आईस्क्रीम आहे तर ते बनवायचंच. त्याला म्हटलं थांब थोडे आंब्या येऊ दे, आंबा घरात येऊ दे, मग आहे तर ते मी बनवून देईन तुला. तर चला, हे तर प्रोडक्ट बघून मी जाम खुश झालेले आहे. आता बघू याच्यामध्ये आपण बनवून बघूया कसं होतं आहे काय ते. इकडं आहे तर ते संध्याकाळी वाजलेले आहेत 5. सगळे भांडे वगैरे मांडायला घेतली, कारण काय होतं की ते भांड्याचा आज रिकामा वेळ होता आणि भांड्याची खूप भांडी पण होती, त्यामुळे म्हटलं की ती पहिली सगळी मांडून घेऊया, म्हणजे तिथं थोडंसं रिकामं होईल, स्पेस होईल आणि त्यामध्ये सगळी भांडी होती, जेणेकरून जे गाळण वगैरे आहे ना ती सगळी खाली होती. त्यामुळे मला गाळण खाली असल्यामुळे, चहाचं पातेलं खाली असल्यामुळे मला सगळी भांडी मांडावी लागली. नाहीतर मी शक्यतो जेवढी, कारण स्वयंपाकाची भांडी त्यातच असतात, ताटं वगैरे फक्त मी मांडून ठेवते. स्वयंपाकाची त्यात असल्यामुळे जास्त मी थोड्या वेळानंच उशिरा भांडी मांडते, असं करते. पण आता असं झालं की चहाचं पातेलं वगैरे त्यात असल्यामुळे लवकर मला भांडी मांडावी लागली. भांडी मांडले की पहिलं म्हटलं तर चहा तर ठेवून घ्यावा, कारण ते आपलं एनर्जी ड्रिंक आहे त्यासाठी. आज ना kitchen मध्ये इतकं भारी वाटत होतं, कारण खिडकीमधून पहिल्यांदा इथे राहायला आल्यापासून ना, वर्ष झालं आम्हाला येऊन, पहिल्यांदा इथे राहायला आल्यापासून ना खिडकीमधून ऊन आहे ना असं देवावर, म्हणजे देवघर आहे ना त्याच्यावर पडलं होतं. छान वाटत होतं, एक नंबर वाटत होतं. आणि आज म्हणून मी खिडकी लगेच ओपन केली आणि तशी खिडकी ओपनच असते पण संपूर्ण केली. मस्त वाटत होतं पुढे असं फ्रेश फ्रेश एकदम, उजेड खूप येत होता त्यामुळं. चहा वगैरे आहे तर तो पटकन ठेवून घेतला आणि संध्याकाळी पण मग कोरा चहा घेतला. तुम्ही म्हणाल किती चहा पिते, कोरा चहा आहे काय होत नाही, फक्त साखर पण आहे ती खूप कमी आहे माझी, एक अर्धा चमचाच आहे फक्त. चहा वगैरे घेते आणि मस्त असं एन्जॉय करते कोरा चहा. नंतर संध्याकाळी करायची होती स्वयंपाकाची तयारी, सगळ्या कामं आवरून घेतली आणि तनल थोडा खेळायला घेऊन गेली. झाडू वगैरे मारला, देवपूजा वगैरे करून घेतली. संध्याकाळी भाजीला काय करावं ते समजत नव्हतं, म्हणून असे ठरवलं हिरवी भाजी तर कोणतीच नव्हती, कारण थोडी थोडीच मी आणते, जास्त काय आणत नाही. आणि सुट्टी होती 2 दिवस, त्यामुळं काय विषयच नाही. आणि नॉनव्हेज वगैरे काही बनवलं नव्हतं, सिम्पलच म्हटलं 2 दिवस बनवून घ्यावं. इकडं आहे तर ते असं संध्याकाळी बनवायचं तर शेंगदाण्याची आमटी, आणि शेंगदाण्याच्या आमटीसाठी ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट एक नंबर लागतो. ही शेंगदाण्याची आमटी मी काळ्या तव्यात बनवते. पावट्याचं कालवण असेल, बटाटा असेल, वाटाणा असेल, ह्या सगळ्या आहेत ना, सांडगा असेल, सगळं मी काळ्या तव्यामध्ये बनवते, कारण खूप चवीला भारी लागतं आणि एकदम सिम्पल पद्धतीने, जास्त मसाला वगैरे काहीच वापरत नाही. फक्त काय आहे तर ते काळ्या तव्यामध्ये काय कांदा लसूण मसाला पण यामध्ये नसतो, फक्त तेलामध्ये कांदा भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आहे तर ते काळं तिखट टाकायचं. शेंगदाण्याची आमटी आहे त्यामुळे त्याच्यामध्ये काळं तिखट आहे ना तर ते थोडंसं जास्त टाकायचं, नाहीतर मग कालवण मिळीमिळी लागतं. मिळीमिळी म्हणजे कमी तिखट लागतं.
तिखट असेल तर खूप मजा येते खाण्यासाठी. तर छान अशी भाजीला फोडणी देऊन झाली. आज सुरुवातीला मी भात घातला नाही, म्हटलं भाजीच बनवून घ्यावी दोन्ही पण, कारण सुकी पण भाजी आज बनवणार होती. आज सुक्या भाजीमध्ये मला हे खाऊ वाटलं होतं, बटाट्याचा खीस असतो तर तो, मग तो आहे तर तो बनवायला घेतला होता. त्यासाठी पहिला बटाट्याचा खीस आहे ना तो भिजत ठेवावा लागतो. मागच्या वेळेस थोडा जास्तच झाला होता बटाट्याचा खीस, कारण मला 2 टाईम खावं लागलं. मग नंतर आता ह्यावेळेस म्हटलं थोडासं हे करूया, एकदम कमी मी भिजत घातला होता. आणि याला पण काही जास्त प्रोसेस वगैरे करावी लागत नाही, फक्त भिजलं पाहिजे बटाटा. कांदा तुम्ही फक्त टाकायचा, लसूण खोबरं पण याला टाकायची गरज नसते. म्हणून एका साईडला माझी शेंगदाण्याची आमटी उकळती आहे, तोपर्यंत म्हटलं बटाट्याचा खीस आहे, त्याची पातळ सुकी भाजी आहे तर ती बनवून घेऊया. म्हणून एका साईडला आहे ना तर ती भाजी बनवायला घेतली आणि छान अशी भाजी पण तयार झाली होती. इकडे ही भाजी झाली होती तोपर्यंत माझी शेंगदाण्याची आमटी आहे ना तर ती पण बऱ्यापैकी उकळत आली होती. म्हटलं इकडे याला वाफ येईपर्यंत शेंगदाण्याच्या आमटीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून ती छान अशी उकळेल. त्यासाठी आता बटाट्याच्या खीसची भाजी तुमच्यासोबत मी आधी शेअर केलेली आहे, आता काय फुल डिटेलमध्ये दाखवली नाही, काय सिम्पल आहे, एवढं काही नाही. आता शेंगदाण्याचा कूट आहे तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे एकदम ओबडधोबड करायचा, त्यामुळे चव छान लागते. एकदम तुम्ही बारीक केलं ना ते मग चव अशी बरोबर लागत नाही. ट्राय करून बघा तुम्ही एकदा तसं. आणि पातळ शेंगदाण्याची आमटी केली कारण ती भातासोबत पण खायला भारी वाटते. आता सुक्के असेल तर ते आपण ट्रिपला वगैरे जाताना, बाहेरगावी जाताना असेल ना तर ते घेऊन जातो, पण ही भाजी घरी खायची असेल तर आहे ना पातळच भाजी छान लागते. चला दोन्ही पण माझ्या बऱ्यापैकी भाज्या आहेत ना तयार झालेल्या आहेत आणि छान लागतात ह्या भाज्या. तुम्हाला मी जवळून दाखवते कशा झाल्यात ते. ही पण भाजी एकदम झणझणीत मस्त अशी सिंपल पद्धतीने बनवली आहे. कोथिंबीर नव्हती त्यामुळं असं सोडून दिलं भाजी. मिठाने चवीला असली तिखटा तिखटा मिठाने की भाजी काही प्रॉब्लेम येत नाही, त्याला काही कोथिंबीर वगैरे असं पाहिजे असं काही नसतं. तर ही पण भाजी झाली आणि माझी इकडे पण काळ्या तव्यातली मस्त शेंगदाण्याची आमटी झाली. बघू शकता किती तोंडाला पाणी सुटतं. शेंगदाण्याची आमटी मी बनवते का तर मला आहे ना हे जो कडचं असते ना जे कडेला लागलेलं असतं त्यात भात टाकून खायला खूप आवडतं. म्हणून सगळा स्वयंपाक वगैरे आहे आवरून घेतला. आणि इकडं आहे तर ते एक आंबा होता सापडला होता इथे मागेच, तो काकाने दिलेला. मग त्याचा आहे ना छान असं चिरला, त्यातल्या दोनच फोड्या आमच्यासाठी ठेवल्या. आंबा की सगळा तण्याने खाऊन टाकला. आंब्याला कलर इतका भारी होता ना, एक नंबर आणि गोड होता आणि वास तर एक खरंच खूपच भारी होता वास त्याचा. चला मस्तपैकी जेवण वगैरे करायला घेतो. जेवण वगैरे करून घेतलं आणि kitchen वगैरे सगळं आवरून घेतलं. असं काही kitchen आवरून घेतलं की भारी वाटतं जरा. नंतर आता शाळेच्या सुट्ट्या जोपर्यंत संपत नाहीत तोपर्यंत हा असा पसारा आपल्याला पाहायला प्रत्येक घरात मिळणार आहे. तर तोच मला आवरायला घ्यायचा होता, मग तो आवरायला घेतला. कारण काय मुलं आहेत त्यामुळे पसारा करणारच, त्यांना त्यांचं त्यांना खेळून देते. बाहेरून खेळून आला की तो घरामध्ये पण काय ना काहीतरी बसतो खेळत. नंतर TV वगैरे काय नाही त्यामुळं काय हे असंच काही ना काहीतरी खेळत बसतो.
मग त्याचं खेळून वगैरे सगळं झालं. थोडं बाहेर तो चालायला गेला आहे, तोपर्यंत म्हटलं माझं आवरून झालं तर हे सगळा पसारा आवरून घ्यावा आणि आजचा व्लॉग इथे सेंड करावा. भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय.